आमच्या गावाकडनं माझ्या जन्माच्या आधीपासून नारळाची झाडं आहेत, मोठी खूप जुनी आहेत. पण माझ्या लहानपणापासून मी बघते की नारळाची सालं काढणं पहिलं खूपच अवघड होतं. पण आता हे जे मशीन किंवा हे जे आलेलं आहे यंत्र, तर यांना ना खूप छान नारळाची सालं अगदी सोप्या पद्धतीनं काढली जातात. तर आई इथं नारळाची सालं काढत होती. नंतर मग शौर्याचं पाण्यात खेळायचं चालू होतं. पाणी एकीकडे लावलं होतं, तर पाईप जोडून तो दुसरीकडेच पाणी लावत होता. गेल्यापासून तो माती आणि पाणीच खेळत होता. सारखं मातीत खेळायचा, पाण्यात खेळायचं. त्याचं पाण्यात खेळायला तर फार आवडतं. नंतर मग मी त्याला घेऊन आले सावलीमध्ये. सारखंच पाणी खेळत असतो, अजिबात ऐकत नाही तो गावाला गेला की. गावाला गेलं की खूप त्याचे लाड होतात ना, त्यामुळे तो अजिबात ऐकत नाही. स्वराजचं पण इथं चाललं होतं खेळायचं. नंतर मग आम्ही इथं कोशिंबीर केली होती दुपारी. काकडी आणि टोमॅटो होता, दही होतं घरी, तर म्हणलं कोशिंबीर करू. कोशिंबीर केली होती. नंतर मग मी इथं श्रीखंड बनवायला घेतलं. दही वगैरे होतं घरी, तर म्हटलं की श्रीखंड बनवूया. श्रीखंड वगैरे बनवून ठेवलं. खूप छान झालं होतं श्रीखंड. मुलांना छोट्या कोंबडीच्या पिल्लाचं ना खूप कुतूहल वाटत होतं, म्हणून दोघांनाही हातावर घ्यायचं होतं. स्वराज थोडंसं घाबरला, पण शौर्यनं हातावर घेतलं, त्याला खूप छान वाटत होतं. नंतर मग आम्ही इथं घेतले कांदे कापायला. आम्हाला ह्याचं तिखट बनवायचं होतं, जे वर्षभरासाठी वापरलं जातं ते. नंतर मग आई इथं मिरच्या वगैरे निवडून ठेवत होती. नंतर दुपारच्या वेळेला आईने इथं धपाटे केले होते, तर धपाटे वगैरे खाल्ले सगळ्या. इथं दोघेजण पाईपला पाईप जोडून इथं टॉवर करत होते. तर असंच काहीतरी खेळत बसतात, अजिबात घरात बसत नाहीत मुलं गावाला गेल्यावर. दोघंजण खेळत होते आणि त्यांना खूप छान वाटत होतं. नंतर आमचं नॉनव्हेज करायचं ठरलं, अचानकच प्लॅन ठरला. नंतर मग घरची कोंबडी कापली होती, तर कोंबडीचं नॉनव्हेज मटण वगैरे करायचं ठरलं. नंतर मी इथं रस्सा केला, मटणाचा रस्सा खूप छान झालेला. मुलांसाठी अळणी पाणी वगैरे काढलं होतं आणि मी थोडंसं शिजलेलं मटण जे होतं तर ते तसंच ठेवलं होतं. नंतर मला संध्याकाळी बिर्याणी करायची होती, तर म्हणून मी ठेवलं होतं. तर ती रेसिपी पुढं दिसेलच तुम्हाला. बाहेर बाहेर खूप हवा सुटली होती आणि धूळ पण खूप उडत होती. असं पावसाचं वातावरण झालं होतं, पण पाऊस वगैरे काय नाही आला.